अनमोल केवटेचा खून महिला गंभीर जखमी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा पदाधिकारी म्हणून ओळख असलेल्या अनमोल केवटे याचा लातूरमध्ये गुरुवारी भल्या पहाटे खून झाल्याची घटना घडली असून मयत केवटेवर मंद्रुपमध्ये दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले लातूरमधील स्थानिक दैनिक भूकंप मध्ये लागलेल्या बातमीनुसार अनमोल केवटे याचा खून झाल्याची घटना उघडकीस आली अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या बैठकीसाठी अनमोल केवटे हा लातूरला गेला होता परत येताना गुरुवारी मध्यरात्री वाजण्याच्या सुमारास येत आला त्याच्या सोबत असलेली महिला सुद्धा या हल्ल्यात गंभीर जखमी झाली असून तिच्यावर लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत संबंधित महिला ही दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी गावातील रहिवासी असल्याचे समोर आले आहे या प्रकरणी irtika का चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर लातूर येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे दरम्यान अनमोल केवटे याचा मृतदेह मंदरूपगावी आणून त्याच्यावर गुरुवारी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी परिसरातील राजकीय मंडळी नागरिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते केवटे याला काही दिवसांपूर्वी तडीपार करण्यात आले होते दरम्यान त्याचा नेमका खून कशामुळे झाला याचा तपास लातूर पोलीस करीत आहेत